शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण पाहू शकता या डाळिंब बागेमध्ये खत टाकण्याचं काम चालू आहे. हे अशा पद्धतीनं तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तर यामध्ये महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या भागामध्ये जमीन ही मध्यम आणि खडकाळ आहे, तर यामध्ये पाण्याचं प्रमाण हे जास्त लागतं. त्यामुळं 2 ड्रीप लाईन आणि दोन्ही बाजूनी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खत आपण यामध्ये टाकलेलं आहे. तर याला बऱ्यापैकी आपण प्रोसेस केलेली आहे. यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट कुजवण्यासाठी आपण वापरलं होतं. 2-3 पालट्या देऊन आपण ह्या झाडांना आपण शेणखत या ठिकाणी घातलेलं आहे. तर याच्यावरती आपण रासायनिक बेसल डोस देखील भरणार आहोत, परंतु रासायनिक बेसल डोस हा सेटिंग झाल्याच्यानंतर भरणार आहोत, कारण या दिवसामध्ये आता थंडीचं वातावरण आहे. आज वार शनिवार, आजची तारीख 24, तर 24 डिसेंबर आहे. थंडीचं वातावरण आहे. 14 ते 15 जानेवारीपर्यंत असंच राहणार आहे, कमी जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतं. तरी देखील आपण बाग धरणार आहोत. तर ह्या बागेला अडचण नाही आली पाहिजे, कारण आगाऱ्यावरती बाग जास्त पडती, नत्राचं प्रमाण हे सगळ्याच विद्राव्य खतामध्ये राहत असतं आणि आपण रासायनिक खतं जरी घातले आपण त्यामध्ये तरी देखील राहत असतं. तर यामध्ये परत आपण एकदा व्हिडिओ बनवणार आहे की बेसल डोसमध्ये आपण काय काय खतं घालणार आहोत. ज्या टायमाला आपल्याला खतं आणणार आपण त्यावेळेस त्याचा व्हिडिओ बनवून टाकणार आहे. परंतु तोपर्यंत ज्यांनी ज्यांनी बागा धरल्या असतील त्यांनी त्यांचे त्यांचे अनुभव स्वतःचे कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. कारण काय होतं आहे, भरपूर जणांनी बागा धरल्यात, काहींना पानगळ होण्याला प्रॉब्लेम आले, काहींना जास्त बेसल डोस टाकल्यामुळं बाग आगाऱ्यावरती जाते, चौकी व्यवस्थित स्थिर राहत नाही आणि मादीकळीची ड्रॉपिंग होती. तर मादीकळीची ड्रॉपिंग होण्यामागचे 5-6 कारणं आहेत. प्रत्येक पाऊस झाल्याच्यानंतर भरपूर लोकांनी फवारण्या रेस्ट पिरियडमधल्या घेतलेल्या नाहीत, तर याचा देखील आपण त्यामध्ये वापर करू शकतो. कारण बेसल डोस हा पावसाच्या वेळेस जर गेला आंबे बारामध्ये उतरून गेल्याच्यानंतर त्याचा फायदा हा जास्त चांगल्या प्रमाणात दिसून येतो. तर तुम्ही त्याचा देखील विचार केला पाहिजे. आपण याचा व्हिडिओ परत एकदा अपलोड करणार आहोत रासायनिक खताचा. तोपर्यंत तुम्ही देखील रासायनिक खतं याच्या व्यतिरिक्त शेणखतामध्ये काय काय घालून मिश्रण घालून कंपोस्ट खत तयार करता किंवा ते कुजवता यास देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.